रात्रीच्या जेवणासाठी आपण दहा मिनिटात होणारी दोडक्याची सोपी घरच्या साहित्यात बनणारी भाजी बघणार आहोत. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपल्याला दोडक्याची चटणी बघायची किंवा तुम्ही भाजी पण त्याला बोलू शकता. आता त्यासाठी मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणात हे दोडकी घेतलेली आहेत. फ्रीजमध्ये ठेवायच्या आधी मी हे जे असे दोन भाग करून घेते आणि मग ते ठेवते. हे दोडके आधी आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. हे जे एक्स्ट्राच्या ज्या शिरा असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्याची भरून भाजी पण खूप छान होते दोडक्याची. असे आपल्याला हे जे बारीक बारीक असे तुकडे करायचे आहेत. रात्रीच्या जेवणासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आमच्याकडे रात्रीच्या जेवणासाठी सुकी भाजी आणि भाकरी ही केली जाते. अशा प्रकारे आपल्याला सर्व दोडकी हे चिरून घ्यायचे आहेत. हे सर्व मी धुवून साफ करून जे त्याचा किडका भाग असेल तो सर्व काढून साफ करून त्याला बारीक असं चिरून धुवून घेतलेलं आहे. दोन तीन पाण्याने ह्याला धुवायचं आहे. आता आपण ह्याला काय काय साहित्य लागते ते बघून घेऊयात. त्यासाठी आता इथे मी कढीपत्ता घेतला आहे. दोन कुडे मी लसणाचे घेतलेले आहे सोलून. एक वाटी मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. चण्याची डाळ ही मी भिजत घातलेली होती ती घेतलेली आहे. एक दोन तीन मोठे टेबलस्पून आहेत. आणि मी मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या धुवून. ह्या कमी तिखटाच्या असल्यामुळे मी ते जास्त घेतलेले आहेत, कारण भाजी किंवा ही चटणी जास्त आहे. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता, पण ह्या कमी तिखटाच्या आहेत म्हणून मी ह्या जास्त घेतलेल्या आहेत. त्याची चव खूप छान उतरते. मग एवढं आपल्याला सामान लागणार आहेत आणि जे फोडणीचं सामान आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. हे आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण हे वाटून घेऊया मिक्सरमध्ये. तुम्ही खलबत्त्यात पण कुटून घेऊ शकता. पटकन आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. थोडी आता ह्यात कोथिंबीर घालून घेऊया. थोडी मी ह्याच्यात घालते आणि काही मी वरून टाकण्यासाठी ठेवते. आता ह्याला आपण वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता हे वाटून झालंय. आता आपण ह्याची फोडणी करून घेऊया. इथे आपल्याला दोन मोठे टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. थोडं तेल याला जास्तच लागतं. मातीच्या भांड्यात सुक्या भाज्याही खूप छान होतात. आता ह्यात आपण जिरं टाकून घेऊया, मोहरी घालून घेऊया. हे आपण आधी तडतडून देऊया छान छान. आपली मोहरी आणि जिरं हे छान फुललेलं आहे. यामध्ये आता आपण कढीपत्ता घालून घेऊया.
ह्यात आता आपण जो ठेचा केला होता ना तो घालून घेऊया मिरचीचा. पाच मिनटं छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे मिरची वगैरे छान परतली जाईल, त्याची चव छान उतरेल तेलात किंवा या भाजीत. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच ही पटकन भाजी बनवून होते. आणि संध्याकाळी काय असतं, अशी काही भूक नसते, त्याच्यामुळे अशी सुकी भाजी आणि भाकरी अतिशय छान लागतात. आमच्या घरी लहानांपासून मोठे सर्व संध्याकाळची भाकरीच खातात. भाकरी ही पचायला हलकी असते. पाच मिनिटं आपलं परतून झालेलं आहे.
ह्यात आता आपण हळद घालून घेऊया. चण्याची डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण ह्यात घालू शकता, पण चण्याची डाळ ही जास्त चांगली लागते सुक्या भाज्यांना, त्याच्यामुळे इथे मी चण्याची डाळीचा वापर केलेला आहे.
चण्याची डाळ आपल्याला ही पाच मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याची चव छान लागते. आता आपलं हे परतून झालंय. आपण आता ह्याच्यात जे चिरून आणि धुवून घेतले होते ना दोडके, ते टाकून घेऊया सर्व. हे हलवून घेऊया. तुम्हाला जर टोमॅटो पण आवडत असेल तर ह्या भाजीत तुम्ही टोमॅटो पण घालू शकता किंवा ही भाजी तुम्ही मसाल्याची पण करू शकता, पण हिरव्या मिरचीची ही भाजी खूप छान होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीसहित जर तुम्हाला पुन्हा भेटायचं असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ टाकून आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. अधूनमधून तुम्ही एकदा चेक करा भाजी शिजली आहे का. ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, बिन पाण्याचीच ही भाजी छान शिजवून घ्यायची आपल्याला, म्हणजे चवीला खूप छान लागते. हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आपल्याला ही दोडक्याची चटणी बिन पाणी घालता शिजवायची आहे. या वाफेवर ही छान शिजून होते. पंधरा वीस मिनिटांनी आपण याला चेक करूया. तुम्ही बघू शकता भाजीला खूप असं पाणी सुटलेलं आहे. या पाण्यातच वाफेच्या आपल्याला ही भाजी शिजवून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती सुटलंय. ह्याला आपण पुन्हा झाकण ठेवून एक दहा मिनिटं शिजवून देऊया. आता ह्यावर आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया. जी आपण मगाशी ठेवली होती ना शिल्लक, त्यातलीच ही कोथिंबीर आहे, ती टाकून घेऊया. थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. तुम्हाला जर जास्त दाण्याचं कूट आवडत असेल तर जास्त टाकलं तरी पण चालेल, पण मला जास्त आवडत नाही. अशा मातीच्या भांडीत सुक्या भाज्या ह्या अप्रतिम होतात. रसाभाजी तर होतातच, पण सुक्या पण खूप छान होतात. फक्त आपल्याला हे सर्व कुकिंग बारीक गॅसवर करावं लागतं आणि बारीक गॅसवर कुकिंग केल्यामुळे ना सर्व न्यूट्रियन्स हे तसेच राहतात.
इथे आपली भाजी रेडी आहे. ह्याला आपण सर्व करून घेऊया.
ही दोडक्याची भाजी किंवा चटणी भाकरीसोबत, चपातीबरोबर खूप छान लागते. खरं सांगू का, मला ही भाजी भाताबरोबर खूप खायला आवडते. कशी वाटली ही रेसिपी हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.